नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. Phaltan नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीची आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याला प्रारंभ झाला आहे. Phaltan येथील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या नगर परिषदेच्या तिसऱ्या मजल्यावरती उमेदवारी अर्ज दाखल करून घेत आहेत. यावेळी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्णपणे या ठिकाणी ऑनलाईन पद्धत आहे. खरं तर त्या विषयावरती आपण नंतर चर्चा करणार आहोत. त्या अगोदर Phaltan नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आता वेगवान घडामोडी घडण्यास प्रारंभ झाला आहे. जेमतेम बावीस दिवसानंतर Phaltan नगरीला नव्याने नगराध्यक्ष भेटणार आहेत. यामुळे आता निवडणूक प्रक्रिया आज सुरू झाली असतानाच मोर्चेबांधणीला मात्र वेग आला आहे. दुसरीकडे हे सर्व होत असताना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अद्यापही कोणत्याही पक्षाचे अथवा गटाचे किंवा अपक्ष हे जाहीर झाले नाहीत. यामुळे मतदार मात्र या अद्यापही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण होणार याबाबत उत्कंठा शिगेला पोचली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, निंबाळकर विरुद्ध निंबाळकर की निंबाळकर विरुद्ध अन्य हे समीकरण पाहणे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. दोन हजार पाच साली झालेली निंबाळकर विरुद्ध निंबाळकर अशी लढत तालुक्याने पाहिली होती. यानंतर मात्र तब्बल एकवीस वर्ष निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना Phaltan तालुक्यामध्ये पाहायला मिळाला नव्हता. याचमुळे यावेळी निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा कडवा संघर्ष आणि लढत या ठिकाणी पाहायला मिळणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आज निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असतानाच आता अंतिम उमेदवार कोण होणार, अगदी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण होणार किंवा अगदी नगरसेवक पदाचे उमेदवार कोण होणार याकडेही लक्ष लागून राहिले आहे. आजच्या दिवसातील ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत यामध्ये प्रामुख्याने शिवसेनेमध्ये प्रवेश प्रवेश केलेले अमोल भैया निंबाळकर यांनी आज या ठिकाणी माध्यमांशी बोलताना आपल्याला जर महायुतीमध्ये सन्मानजनक जागा जर मिळाल्या नाहीत तर आपण स्वबळावरती Phaltan नगरपालिकेची निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या इच्छुकांच्या मुलाखती आज Phaltan या ठिकाणी पार पडल्या. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याही मुलाखती आज उर्वरित प्रभागाच्या संपन्न झालेल्या आहेत. यामुळे आता सर्वच ज्या आघाड्या आहेत किंवा जे काही गट आहेत, जे काही पक्ष आहेत यांच्याकडून आता उमेदवार अंतिम करण्यावरती भर दिलेला आहे. जेमतेम सात दिवस उमेदवारी अर्ज दाखल करण्याला आहेत, यामधील पहिला दिवस आज संपलेला आहे. यामुळे आता उद्या दिनांक अकरा नोव्हेंबर मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर पासून पुढील सोमवारपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत, रविवार वगळून. या निवडणूक प्रक्रियेचे म्हणजेच phaltan नगर परिषदेच्या निवडणुकीचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून phaltanच्या प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर या काम पाहत आहेत. त्यांना सहकार्य राहत आहे ते phaltanचे जे नगर परिषदेचे मुख्य का मुख्याधिकारी निखिल जाधव आणि तसेच phaltan तहसीलदार कार्यालय येथील नायब तहसीलदार अभिजित सोनवणे हे या ठिकाणी निवडणूक अधिकारी प्रियंका आंबेकर यांना सहकार्य करत आहेत. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा पहिला दिवस, मात्र आज पहिल्या दिवशी एकही उमेदवारी अर्ज phaltan नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी दाखल झाला नाही. ही सर्वात अतिशय महत्त्वाची बाब आहे. त्याचं कारण असंच आहे की यावेळेस उमेदवारी अर्ज दाखल करताना ऑनलाईन उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे आणि त्याची प्रिंट जो उमेदवारी अर्ज ऑनलाईन भरला जाणार आहे त्याची प्रिंट निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे पोच करायची आहे. म्हणजेच पूर्णपणे ऑनलाईन उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. आजच्या पहिल्या दिवसापासून प्रामुख्याने उमेदवारांनी आज ऑनलाईन अर्ज भरण्यावरती प्रार या ठिकाणी भर दिला आहे. दुसरी गोष्ट, उमेदवारी अर्ज दाखल करताना प्रत्येक उमेदवाराला चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट बंधनकारक करण्यात आलेले आहे. पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी हे हे पत्रक मिळणार आहे. चारित्र्य पडताळणी म्हणजेच गुन्हेगारी गुन्हे किती दाखल आहेत किंवा ते काही जी सर्व पोलीस स्टेशनची प्रक्रिया आहे ही प्रत्येक उमेदवाराला पार पाडावी लागणार आहे. त्यामुळेही उमेदवारांना त्या ठिकाणी वेळ द्यावा लागत आहे आणि याचमुळे आज पहिला दिवस या ठिकाणी एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नसल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर यांनी Namaste Phaltanशी बोलताना या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. यामुळे आता उद्या उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा दुसरा दिवस आहे आणि उद्या उद्या कोणाकोणाचे उमेदवारी अर्ज दाखल होत आहेत हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या वेळेस phaltanची निवडणूक ही तिरंगी होणार का? कारण आपण कालच्या या व्हिडिओमध्ये आपण तिरंगीची शक्यता असा सा या ठिकाणी शक्यता व्यक्त केली होती. त्यामुळेच पुन्हा एकदा आता तो विषय महत्त्वाचा ठरणार आहे, कारण एक पॅनल हा पूर्णपणे राजे गटाचा, सर्व सत्तावीस नगरसेवक पदाचे उमेदवार आणि थेट नगराध्यक्ष. दुसरीकडे महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी शिवसेना, त्याचबरोबर भाजप आणि भाजप शिवसेना राष्ट्रवादी हे एकत्र या ठिकाणी पॅनल असणार आहे. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी तब्बल सत्तावीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे या दोन प्रमुख लढतीबरोबरच दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस राजाभाऊ निकम यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्र येऊन या ठिकाणी पॅनल तयार करणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. यामुळे आता त्यांच्या माध्यमातून किती उमेदवार रिंगणात उतरतात हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अमोल निंबाळकर यांनीही इशारा दिला आहे की सन्मानजनक जागा जर मिळाल्या नाही तर शिवसेना स्वबळावरती ही निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. याचबरोबर इतर जे काही पक्ष आहेत यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची काय भूमिका राहते, किती उमेदवार उभा करतायत, त्याचबरोबर युवा नेते सह्याद्री भैया कदम यांचे समर्थक असलेले सूरज कदम हेही उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं त्यांनी आज Namaste Phaltanशी बोलताना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर R P I, Vanchit Bahujan Aghadi, Bahujan Samaj पक्ष, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि काही अपक्ष उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करतायत का? त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राहणार आहे ती महायुतीकडून उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. तब्बल एका जागेला दोन दोन तीन तीन उमेदवारांनी या ठिकाणी उमेदवारीसाठी मागणी केलेली आहे. यामुळे आता महायुतीकडून दोन्हीही राजेगट असेल किंवा महायुती असेल या दोघांकडून अतिशय या ठिकाणी उमेदवार असतील, उमेदवारांबाबत गोपनीयता पाळली जात आहे, आपला उमेदवार फुटू नये याबाबत मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी गोपनीयता पाळली आहे. आणि यामुळेच या ठिकाणी आता उमेदवार आपला उमेदवार हा दुसरीकडे जाऊ नये, दुसऱ्या गटात जाऊ नये यासाठी खबरदारी म्हणून उमेदवारी अर्ज आता कोणत्या दिवशी दाखल केले जाणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. पहिल्या दिवशी मात्र एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. यामुळे आता दुसऱ्या दिवसापासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याला प्रारंभ होतोय का, उद्या मंगळवारी किती अर्ज येत आहेत हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर शेवटचा दिवस जो जो सतरा नोव्हेंबर रोजी म्हणजे सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी शेवटच्या दिवशी सत्तावीस नगरसेवकांच्यासाठी किती उमेदवारी अर्ज दाखल होत आहेत आणि दुसरी गोष्ट नगराध्यक्ष पदासाठी यावेळेस पहिल्यांदाच सर्वसाधारण हे नगराध्यक्ष पद आहे, या नगराध्यक्ष पदासाठी किती उमेदवारी अर्ज दाखल होत आहेत हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याबरोबरच राजे गटाकडून आता कोण कोण उमेदवारी अर्ज दाखल करणार, त्याचबरोबर महायुतीकडून कोण कोण उमेदवारी अर्ज दाखल करणार आणि इतर पक्षांकडून कोण उमेदवार रिंगणात उतरणार, काही अपक्ष उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवणार का हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही या घडामोडींवरती बारीक लक्ष ठेवून आहे. याबाबतचे अपडेट रोज दररोजची दररोज आपणापर्यंत आम्ही पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील आहोत. यामुळेच आता तुम्हा तुम्ही जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रभागामधून कोण उमेदवार रिंगणात येऊ शकतो याबाबत जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर विजयी उमेदवार कोण होतील याबाबतही जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.